नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. जयंतीनिमित्त कळंब येथील पोलीस निरीक्षक अजित चिंतले यांच्या हस्ते बालाजी गायकवाड यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी जयंतीनिमित्त महिलांना साड्याचे वाटप करण्यात आले. तसेच जयंतीनिमित्त दिव्य भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सावळच्या कोणी चढले त्यांनी खाली उतरायचंय. याचं कोणतंही या. सावळच्या कोणी चढले त्यांनी खाली यायचंय. याचं कोणतंही या. सावळच्या कोणी चढले त्यांनी खाली यायचंय.